टाळ्यांचा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. या ठिकाणी दक्षिण कोरियाचे माजी राज्यपाल, या धम्मपरिषदेचे प्रमुख उद्घाटक माननीय किम जिनसुन यांचं आगमन ठिकाणी होते आहे. सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून कोरियाच्या पाहुण्यांचं स्वागत करावं. आपल्या टाळ्यांचा आवाज कोरियापर्यंत गेला पाहिजे. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये या पाहुण्यांचं स्वागत करावं. सर्वांनी आपापल्या जागी स्थानापन्न व्हावं. नितीन जी, आप स्टेज पर आइए. पूज्य श्रद्धेय भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी ही धम्मपरिषद लागली सुरुवात होते आहे. अखिल भारतीय भिक्खू संघाचे संघनायक पूज्य भदंत करुणानंदजी स्थवीर हे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी या कार्यक्रमाचं अधिष्ठान स्वीकारण्यासाठी आपण सर्वांनी साधुकार त्यांना द्यायचा आहे. मला साधू साधू साधू. तद्वतच आजच्या या धम्मपरिषदेचे उद्घाटक जे दक्षिण कोरियातून आलेले आहेत ते माननीय किम जिनसुन हे या परिषदेचे उद्घाटक आहेत. त्यांचं सुद्धा आपण साधुकार देऊन या ठिकाणी स्वागत करायचं. म्हणा साधू साधू साधू. कोरिया आहे आणि परिषद ही भदंत करुणानंदजी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. मिस्टर किम संग डॉंग, व्हिएतनाम, कोरिया येथील उपासकांना सुद्धा नितीनजी आपण त्यांना घेऊन यावं. व्ही एल जी कांबळे, अधीक्षक अभियंता यांना सुद्धा सूचना आहे, आपणही स्टेजवरती यावं. नितीनजी, सर्व पाहुण्यांना जे दक्षिण करून आलेले आहेत त्यांना आपण कृपया स्टेजवरती घेऊन यावं. माननीय अनिल कुमारजी गायकवाड साहेब, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक व सम्राट अशोक गौरव पुरस्काराने सन्मानित माननीय अनिल कुमारजी गायकवाड आपण सुद्धा पुढे यावं. पूज्य भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये, प्रमुख अतिथींच्या उपस्थितीमध्ये या धम्म परिषदेचं उद्घाटन दक्षिण कोरियाचे माजी राज्यपाल किम जिनसुन यांच्या उपस्थितीमध्ये पूज्य भिक्खू संघ तथागत भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्प समर्पित करत आहे. सर्व पूज्य भिक्खू संघांना विनंती आहे, आपण पुष्प समर्पित करून तथागतांची पूजा करावी.
या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय अनिल कुमारजी गायकवाड साहेब यांच्या हस्ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार समर्पित केला जात आहे, अर्पण केला जात आहे. या ठिकाणी माननीय एस पी गायकवाड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये ही परिषद संपूर्ण. म्हणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत भगवान बुद्धांचा माननीय महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये Doctor Babasaheb Ambedkar Research Institute of Pali and बुद्धिझमच्या विद्यमाने ही अखिल भारतीय एकोणीसवी धम्म परिषद, या धम्म परिषदेचं उद्घाटन पूज्य भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये तथागतांच्या प्रति साधू साधू करून आलेले Han Ki Seong, Kim Sang Dong, Park Sang Jun, V K Advani साहेब, परवीनजी मोरे, आर के गायकवाड साहेब या ठिकाणी आपल्या आदर्शांची पुष्पाणी पूजा करत आहेत. दिल्लीतून आलेले आर जी राजकुमार हे सुद्धा या ठिकाणी आपल्या आदर्शांची पूजा करत आहेत. आयुष्मान नितीनजी हे सुद्धा या ठिकाणी आपल्या आदर्शांची पुष्पाने पूजा करतील.
एक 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 साईड फोटो बरोबर आता सगळं एक साईड.
उसके सामने पाठीमागे सरका, सामने सामने मागे सरका. पूज्य भदंत बोधिपालोजी महास्थवीर, पूज्य भदंत धम्मसेवकजी महास्थवीर, पूज्य भदंत विशुद्धानंदजी महास्थवीर, पूज्य भदंत शरणानंदजी महास्थवीर, पूज्य भदंत प्रोफेसर डॉक्टर एम सत्यपालजी महास्थवीर यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या धम्म परिषदेचं उद्घाटन झालं आहे.
आ जा इधर आ जा. आमची उंची कमी आहे, तुम्ही मागे टाकायला आणखी. आधी उंची कमी आहे. तुम्ही स्टेजवर थांबा, आम्ही इथं वंदना.
प्रमुख पाहुण्यांना सूचना आहे, आपण स्टेजवरती विराजमान व्हावं. पूज्य भिक्खू संघ या ठिकाणी त्रिरत्नाची वंदना करेल.